झालेले आहेत झालं डॉक्युमेंट झाले मेडिकल झाले आता नियुक्ती देणार आहेत आणि हे का, का रिझल्ट रिवाईज आहेत कुठली कोर्स ऑर्डर नाही आहे हा मोठा मराठ्यांवरती दीड वर्षापासून आम्ही झाली गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावलं जात आहे प्रत्येक म्हणून तुम्हाला जर अठ्ठेचाळीस वाला चालतंय तर मग अठ्याण्णव वाला का नाही आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत मग आमची काय चूक आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जीआर ला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता दोन हजार चौदा चा जीआर व्हॅलिड नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता काय कोणत्या बेसिस वर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाइज केला जो आता आला डिसेंबर एकोणावीस ला आमची चौदा नुसार निवड झाली तो तुम्ही इनव्हॅलिड ठरवता कोणत्या बेसिस वर ठरवता मराठा आरक्षण नाही येतात तो जी आर लागू झाला मराठा आरक्षण नाही ह्याच्यात लागू झाला नंतर जी आर नाही लागू झाला तुम्ही फ्री लावणार जी आर चौदा नुसार मे दोन हजार अठरा नुसार नियुक्तीच्या वेळी यांना अठराचा चेअर कसा आठवतो नियुक्तीच्या वेळी अठराचा चेअर कसा आठवतो यांना अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्के जे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहे सगळ्यांनी आजही आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळ्यांची ही होईल आज जर साथ नाही दिली तर आज आपण आहोत आम्ही लढलोय शेवटपर्यंत लाखोने निवेदन दिले कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला प्रत्येकाने लावलं लावलं आज समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे एवढ्या पोरांचं भविष्य चांगलीला लागलेलं आहे एवढे जण आहेत पण बाकीच्या पण बाकीच्या पण गव्हर्मेंटच्या एक्झाम आहेत ती जे मुलं अक्षरशः रोडवर आलेले आहेत त्यांचं भविष्य पूर्ण टांगलेलं लागलेलंय ह्या सरकारच्या अशा पोंगल कारभारामुळे टक्के आरक्षण पाहिजे परत आम्हाला आरक्षण दिलं करायसाठी दिलं तेहतीस टक्के आरक्षण त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा पस्तीस वर्षापासून आम्ही लढतोय त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला म्हणजे मराठ्याचं आरक्षण पण नको समांतर आरक्षण नको मग आम्ही मागायचं ज्ञान कोणाकडे मागायचं केली वाद्याखाली